दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर पोलिसांची मोठी कामगिरी पाहायला मिळाली. चेन स्नॅचिंग प्रकरणातील दोन आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने कारवाई करून तब्बल 3,47,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवलंय. इंदिरानगर police स्टेशन हद्दीत 16 सप्टेंबर रोजी एका महिलेचे मंगळसूत्र हिसकावून नेण्यात आलं होतं. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल 8 CCTV footage तपासून आरोपींपर्यंत पोहोच घेतली. 20 सप्टेंबर रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी विनयनगर येथे सापळा रचून सलमान छंगा खान या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून सोन्याचं मंगळसूत्र, बजाज ॲक्टिवा आणि मोबाईल फोन असा 2,28,000चा मुद्देमाल जप्त केलाय. चौकशी दरम्यान त्याने Nashik रोड उपनगर police स्टेशन हद्दीत एप्रिल महिन्यात घडलेल्या आणखी एका चेन स्नॅचिंग प्रकरणाची कबुली दिली आहे. या प्रकरणात त्याचा साथीदार अमोल मधुकर शहाणेला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून सुमारे 1,19,000 किमतीची सोन्याची चेन जप्त केली आहे. अशा प्रकारे इंदिरानगर आणि उपनगर police ठाण्यातील दोन गुन्हे उघडकीस आले असून दोन्ही आरोपी जेरबंद करण्यात आले आहेत. एकूण 3,47,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केले. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.